ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. माझ्या पाठीमागे बघत आहात संपूर्ण लोक आणि संपूर्ण नागरिक या ठिकाणी पलीकडे शकत नाही, पलीकडचे नागरिक या ठिकाणी येऊ शकत नाही. आजच्याच आपण सविस्तर लाईव्ह पाहत आहात.
बाकी शेवगावला शेवगावला नाही पाऊस आहे ना, इकडं पाणी थांबत नाही.
बोल सम- बोल ना, बोल ना.
पाठीमागे काय आहे?
या घरामध्ये गाया अडकलेल्या आहेत, जनावर आहेत. लक्की हॉटेलच्या पूर्ण परिसर पुण्यामध्ये पूर्ण पाण्यामध्ये आहे.
म्हशी बी तिथं, म्हशी बी तिथं.
माणसं तिथं गुंतलेले आहेत. रेस्क्यू ऑपरेशन करण्याची गरज आहे. पाणी भरपूर अ, प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. मस्के वस्ती पूर्ण इथे पाण्यामध्ये आहे. अ, भगूर बस स्टँड प- चा पूर्ण एरिया पाण्यामध्ये आहे.
भगूरमध्ये बी लोक काढीत आहे पाणी. भगूरमध्ये लोक काढीत आहे पाणी.
आतापर्यंत भगूरमध्ये किती लोक अडकलेले आहे?
लोक पुरं गाव अडकलेलं आहे.
पूर्ण गावाच अडकलेलं आहे. संपूर्ण गाव, संपूर्ण गाव म्हणजे घरावर बसलेले.
आपण काय सांगू शकता?
घ्या प्रतिक्रिया.
वरूरमध्ये वरूरची पूर्ण गाव पाण्यात असून अगदी विठ्ठल मंदिरामध्ये सुद्धा कमरेपर्यंत पाणी आहे. म्हणजेच पूर्ण गाव पूर्ण गावाला पाण्याने वेढा घातलेला आहे.
तर आपली काय मागणी आहे, प्रशासनाची काय मागणी आहे आपली?
प्रशासनाने परिस्थितीचा आढावा घेऊन सर्वांना अगदी सहकार्य करण्याची गरज आहे. एन डी आर एफची टीम मला वाटतं रात्रीच तहसीलमध्ये हजर झाली आहे. त्यांना सुद्धा या कामी अ, सहकार्य करावं अशी सर्वांना नागरिकांच्या वतीने विनंती करण्यात येते.
बोला.
काय आता पावसाने खूप शेतकऱ्यांचे तर खूप हाल झालेत. तर अं, अशीच विनंती करतो सरकारला की शेतकऱ्याचं जो काही नुकसान भरपाई झालेली आहे ती भरपाई वगैरे त्यांनी करून द्यावा, कारण की अं, शेतकऱ्याला एक अं, जी गरज असते ती सरकारच्या शिवाय दुसरं कोण करणार आहे? शेतकरी सरकारला निवडून देते, निवडून शेत म्हणजे तेच अं, शेतकऱ्यासाठी फायदेमंद राहील.
तर आपण पाहत आहात सामान्य जनतेच्या नागरिकांची प्रतिक्रिया. भगूरमध्ये पूर परिस्थिती झालेली आहे. भगूरमध्ये अशी परिस्थिती आहे सध्याच्याला का कुणी त्या ठिकाणी पुढं जाण्यासाठी डेअरिंग देखील करू शकत नाही. आत्तापर्यंत आपण नागरिकांची प्रतिक्रिया पाहिल्या. काय जनावरं या ठिकाणी अडकलेले आहे. जनावरांना काढण्यासाठी पण लोक पा वाट पाहत आहात का कोण मदतीला येईल आणि आम्ही आमचे जनावरं सुखरूप काढतील. याच ठिकाणी असे रौद्र रूप धारण केलेलं आहे पूर परिस्थितीमध्ये का जनजीवन संपूर्ण विस्कळीत गेलेलं आहे. भगूरसारख्या ठिकाणी त्याच्या पुढील गावं म्हणजे जे वडुले, झोरापूर, खामगाव आणि त्याच्या पुढील जे संपर्कात येणारे गाव आहे हे पूर्ण पाण्याखाली गेलेले आहे.
आणि मस्के वस्ती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. हे सरकारने आम्हाला थोडंफार मदत करा.
नागरिकांची मागणी का म्हस्के वस्ती ही पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे, शासनाने तत्काळ आम्हाला मदती करावी.
घ्या त्यांचं. हा.
बोला सर, सर बोला, तुम्ही तुम्ही बोला सर.
हा बोलू का?
हा, बोला बोला.
हा, या ठिकाणी भग भगूरच्या नदीमध्ये जास्त पाणी म्हणजे त्या ठिकाणी पूर आलेला आहे. बरेचसे गुरं, काही माणसं त्या ठिकाणी.
संपूर्ण भगूर गावात पाणी शिरलेले आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. शेतीमालाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि सर्व शेवगाव तालुक्यामध्ये हीच परिस्थिती आहे.
लकी हॉटेलचे लोक
बोला काही सर.
लकी हॉटेल समोरील ती संपूर्ण वस्ती नदीच्या परिसराने वेढा घातलेला आहे आणि संपूर्ण ते जवळजवळ एक पूर्ण कुटुंब.
सकाळची परिस्थिती आपण बघत आहात. संपूर्ण नागरिक पलीकडे उभे असून आपण संपूर्ण पूर्ण परिस्थितीचा आढावा घेत आहोत.
हा, माझ्या घे.
आम्हाला कंटिन्यू अपडेट राहू.
पलीकडे जाऊन आलो म्हणा. पूल तिकडे.
सध्याला पूर्ण संपूर्ण गावाला परिस्थिती घातल्या कारण दोन किलोमीटरच्या दायऱ्यामध्ये पूर्ण पाणी पसरलेलं आहे.
शासनाने सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे करावे, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई द्यावी. मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आतापर्यंत पावसाळ्या दुसरा तो तिसरा हा नदीला आलेला पूर आहे. संपूर्ण जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेलं आहे.
वाहतूक बंद आहे.
बोला बोला,
वाहतूक बंद आहे.
द्या ना प्रति प्रतिक्रिया द्या ना.
नुकसान झालेलं आहे. पुराचं पाणी वाढलंय, गावाला पूर्ण पा पुराचा वेढा पडलेला आहे. माणसं आतमध्ये गुंतलेले आहेत.
तर आपली काय मागणी आहे प्रशासनाची?
तर सरकारने सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी.
सरसकट पीक विमा लागू करावा.
आपल्याला काय वाटतं, किती नागरिक असे अडकलेले या ठिकाणी?
नागरिक जवळजवळ पन्नास टक्के नागरिक आतमध्ये गावामध्ये गुंतलेले आहेत.
त्यांना काही सुविधा पोच होती?
अजून तर काही सुविधा नाहीये.
आपण बघत आहात, मी आपल्याला एक दाखवत आहे लकी हॉटेल. काही ठिकाणी पूरग्रस्थिती आहे, त्या ठिकाणीच काही नागरिक अडकलेले आहे पाण्यामध्ये, ज्या ठिकाणी जाता येत नाही आणि त्यांना इकडे येता येत नाही आणि त्यांना आणण्यासाठी कोणते साधन नाही. करा लाईव्ह लाईव्ह का?
आता वरूरमध्ये पूर परिस्थिती खूप अ, भयानक झालेली आहे. त्या गावामधील अ, पांडुरंग विद्यालय असेल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल किंवा ग्रामपंचायत कार्यालय, या सगळ्या परिसरामध्ये पाण्याचं थैमान त्या ठिकाणी आहे आणि सगळं अ, शाळेचा जवळजवळ अर्धा भाग पाण्याखाली गेलेला आहे. गावातून अ, अ, सगळे रस्ते, शेवगावला येणारे सगळे रस्ते बंद आहेत. अशा धाय अ, वरूर भगूर रस्ता जो आहे तिथं धायतडक अ, यांची जी वस्ती आहे तिथपासून पाण्याचा पूर त्या ठिकाणी वाहतोय आणि त्यामुळं अत्यंत भयानक अशी परिस्थिती वरूर गावामध्ये निर्माण झालेली आहे.
तर आत्तापर्यंत काही बचाव कार्य वगैरे सुरू आहे का तिथे?
एन डी आर आर एफच्या जे पथक वगैरे तिथं दाखल झालेलं आहे, ते लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं कार्य करत आहेत.
साधारणतः अंदाजे किती लोक अडकलेले?
साधारणपणे शंभर एक लोक त्या ठिकाणी पाण्यापासून दूर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. अ, काही पशुधन वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या ठिकाणी धायतडक यांच्या म्हशी वगैरे पाण्यामध्ये आहेत, अ, त्या तर ते वाचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केला जातोय. प्रशासन सज्ज आहे, प्रशासनाचं सहकार्य मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी होतंय. आमच्या आणखी सुसार रस्त्याला जर पाहिलं तर सोनटक्के वस्ती आहे, रेवडकर वस्ती आहे, या सगळ्या वस्तीच्या आजूबाजूला पाण्याचा पाण्याने वेढा टाकलेला आहे आणि लोक जीवितहानी कुठल्याही प्रकारचे आत्तापर्यंत झालेली नाही, परंतु लोक सुरक्षित अ, स्थळी त्या ठिकाणी आहेत, हलवण्यात आलेलं आहे.
सांगा ना शाळेच्या बाबतीत सांगा ना तुम्ही, सांगा ना.
अच्छा, सांगितलं ना पांडुरंग दोन्ही शाळेत.
केंद्र प्रमुख.
तर आपण पाहिलेलं आहोत, जनतेच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत. सारखे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. वरूरसारख्या ठिकाणी देखील पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी काही लोक जे अडकले होते तर प्रशासनाने त्यांना सुरक्षित ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आढावा घेत आहोत आपण शेवगाव तालुक्याच्या पूर्ण पूर परिस्थितीचा. दोन दिवस ढग फुटे असताना शेवगाव तालुक्यामध्ये पूर्ण पाण्याने रुद्र अवतार घेतला आहे. लाईव्ह चालू आहे, दिसतं तुम्हाला, सबस्क्राईब पण चालू चालू. भगूरमध्ये जी पूर परिस्थिती झालेली आहे तर आपण पाहतात रस्त्यांनी संपूर्ण गाड्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहे. तर प्रशासनाने जनतेला आव्हान केले का कुणीही पूर परिस्थिती असताना घराच्या बाहेर विनाकारण पळू नये किंवा गाड्या प्रवास करू नये. जोपर्यंत पूर परिस्थिती ही शांत होत नाही तोपर्यंत पाणी पूर्ण सावरलं जात नाही आणि रस्ते पूर्ण खुले होत नाही तोपर्यंत कुणीही प्रवास कुणीही प्रवास करू नये. आपण पाहत आहात लांबात लांब रांगा शेवगाव पाथर्डी रोड या महामार्गावर लागलेला आहे. भगूरची परिस्थिती सध्या अतिशय भयंकर आहे. एक ते दीड किलोमीटरपर्यंत पाण्याचा रुद्र अवतार पूर्ण रस्त्यावर पसरलेला आहे.
त्यांची बैठक घ्यायची आहे, घरात पाणी घुसलं.
इथं नाही, तिथं नाही, आपल्या गावात आहे शेवगाव. अरे तू येणार आहे का तू? अरे तू पत्रकाराची.
त्याला कसे काढत आहे आता आपण बघत आहोत. काढा इकडून. हे पहा, जनावरांचं संरक्षण करताना नागरिक पूर्ण पाण्यात गेलेले आहे आणि पाण्यातून ते काढत आहे. भगूरमध्ये सध्या नागरिकांकडून बचाव कार्य सुरू आहे. सध्या भगूरमध्ये नागरिकच बचाव कार्य करीत आहे.
व आपण पाहत आहोत नागरिक आपले जे जनाव जनावरे जे आहे, जे गोमाता वगैरे, तर ह्यांचा बचाव कार्य सुरू आहे. पाहत आहात आपण कमरेपेक्षा जास्त पाणी वर असलेले त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. हे पाहत आहात आपण सध्या लाईव्ह जनावरांची परिस्थिती. गावाचेच नागरिक बचाव कार्य करीत आहेत व मुख्य प्राण्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न.
गायांना बा- दहा बारा गाया गुंतल्या होत्या.
एकूण किती जनावर आतमध्ये अडकलेले आहे?
एकूण दहा जनावर भगूरच्या नदीमध्ये अडकलेले आहेत मुर्दारे वस्ती या ठिकाणी आणि त्यांचं अ, ज- गाया काढायचं काम, जनावरं काढायचं काम अगदी खाजगी माणसं काढून राहिलेत, गावकरी काढून राहिले. तर या ठिकाणी N D R N D R एफचं पथक आलेलं नाही आहे, तरी गावकरी अ, च्या मदतीने गाया जवळजवळ सगळ्या बाहेर काढलेल्या आहेत. आता गायांचं जीवितहानी काही झाली नाही. जास्त प्रमाणात पाणी वाढल्यामुळं अ, गाईच्या गोठ्यामध्ये, त्याचबरोबर गावामध्ये पाणी अ, शिरलेलं आहे आणि जीवितहानी काय वाचलेली आहे, जीवितहानी काय झालेली नाही. मुक्या प्राण्यांचं जीव वाचलेला आहे.
तर आपण पाहतात मुका जनावरांना काढण्यासाठी गा नागरिक गावकरी बचाव कार्य सुरू केलेलं आहे. तरी अद्यापही पूर परिस्थिती ही बाहेर पडलेली नाही आहे. तेव्हा त्या ठिकाणी काही छोटी चमुकली वगैरे ते पाण्याच्या घरासारखे दिसत आहे. पूर्ण कुटुंब त्या पाण्यात अडकलेलं दिसत आहे. मी त्या ठिकाणी आपल्याला दाखवू इच्छितो. पाणी अजून सावरलेलं नाही आहे. एक कुटुंब परिवार, ते लहान लेकरू लहान बाळ अडकलेलं दिसत आहे. सध्या भगूरची परिस्थिती जी ही हाताबाहेर गेलेली आहे. सध्या नागरिकांनी लहान लेकरं घेऊन पाण्याखाली अडकलेले आहे. आत्तापर्यंत पाच ते सहा जनावरे रेस्क्यू केलेले आहे गावकऱ्यांनी. नागरिक गावकऱ्यांनीच रेस्क्यू कार्य सुरू केलेलं आहे.
लहान लहान गोमाताचे बछडे पहा, गोरक्ष गावकरी नागरिक त्यांना बाहेर काढताना. मुक्या प्राण्यांचा जीव धोक्यात असताना त्यांना बाहेर काढत आहे. त्याचे दोन लहान लेकरं आणि गोमाता त्यांचा सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे त्यांना. अद्यापही दहा पंधरा जनावरे आतमध्ये अडकलेले आहे. त्यांना रेस्क्यू करण्याचं काम प्रगती पातळीवर सुरू आहे. आपण पाहत आहात मुक्या प्राण्यांना रेस्क्यू करताना, त्यांना बाहेर काढताना गावातले नागरिक. आपण पाहत आहात बचाव कार्य सुरू आहे अद्यापही.